याद्वारे अ, धारणी शहरातील तसेच धारणी परिसरातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की अ, त्यांनी आपल्या अठरा वर्षाखालील मुलांना अ, टू व्हीलर अ, चालवण्यासाठी देऊ नये, अन्यथा त्यांच्यावर अ, कारवाई करण्यात येईल. तसेच धारणी शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांना मी याद्वारे नम्र आवाहन करू इच्छितो की त्यांनी अठरा वर्षाखालील मुले किंवा अठरा ते वीस वर्षावरील मुले जे अ, हाय स्पीडने गाडी चालवतात त्याबद्दल धारणी पोलिसांना माहिती द्यावी. तत्काळ माझ्या पर्सनल व्हॉट्सअप क्रमांकावर तसेच आमचे अ, ट्रॅफिकचे कर्मचारी श्री चक्रे, श्री पाखरे व राम यांना व्हॉट्सअपद्वारे माहिती द्यावी, फोनद्वारे माहिती द्यावी, जेणेकरून अ, सकाळी फिरणाऱ्या अ, सुज्ञ नागरिकांना आणि संध्याकाळी पायपीट करणाऱ्या सर्व नागरिकांना त्यामुळे त्रास होणार नाही. अ, कृपया याबद्दल सर्वांनी हा अ, व्हिडिओ सर्व नागरिकापर्यंत पोहोचावा, जेणेकरून जास्तीत जास्त जागृती होऊन अ, जास्तीत जास्त अ, कारवाई होतील आणि लहान मुले अ, गाडी चालवण्यापासून परावृत्त होतील, याद्वारे अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.